Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. रिक्त जागा व अपुऱ्या यंत्रसामग्रीचा ठपका ठेवत राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या पथकाने तपासणीनंतर भंडारा जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मान्यता नाकारल्याने ती लांबणीवर पडली आहे. याला भंडारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचा दुर्लक्षितपणा कारणीभूत ठरला आहे. सदर विषयाच्या अनुषंगाने माजी खासदार सुनील मेंढे म्हणाले, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे भंडाऱ्यासाठी आणि डॉक्टर होऊ इच्छिणाऱ्या जिल्ह्यातील प्रत्येक तरुण तरुणीसाठी स्वप्नपूर्तीच्या दिशेने टाकले गेलेले पहिले पाऊल होते. भंडारा येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे यासाठी केंद्रच नव्हे तर राज्य शासनाच्या मंत्री व संबंधित सर्व प्रमुखांकडे कायमच पत्र आणि प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून मी सतत पाठपुरवठा केला व इच्छाशक्तीच्या जोरावर भंडाराच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळून कामाला सुरुवातही झाली होती. मात्र नुकतीच ही मान्यता राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने नाकारून इच्छुकांच्या स्वप्नावर पाणी फेरल्याचे काम केले आहे. ही वेळ का आली याची कारण मीमांसा होणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. ते सोमवारी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. ज्या पद्धतीने सुरुवातीला मी पाठपुरवठा केला तोच पाठपुरवठा भंडाऱ्याचे विद्यमान आमदार आणि डॉक्टर तथा खासदार यांच्याकडून न झाल्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मान्यता नाकारली गेल्याचे माजी खासदार सुनील मेंढे म्हणाले. सदर वैद्यकीय महाविद्यालयाला मान्यता मिळवून देण्यासाठी मी राजकारण बाजूला ठेवून काम करीत राहणार असल्याचे सुद्धा सांगितले. पत्रकार परिषदेला मुकेश थानथराडे, प्रशांत खोब्रागडे, मयूर बिसेन, विनोद बांते, सचिन कुंबलकर, रोशन काटेखाये यासह अन्य उपस्थित होते.
नवीन सरकारी मेडिकल कॉलेजची मान्यता आपल्याला मिळाली होती आणि त्याची पहिली बॅच या वर्षी सुरू होणार होती. त्याकरता लागणाऱ्या सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तात्पुरतं जुनं आमचं जे रुग्णालय आहे आणि नवीन महिला रुग्णालय आहे, ह्या दोन्ही रुग्णालय मिळून त्याला लागणारी तात्पुरती सोय पूर्ण करण्याचं ठरलं होतं. तशी रिसर्च मीटिंग पण झालेली होती. परंतु दुर्दैवाने जेव्हा जून महिन्यामध्ये केंद्र सरकारची जी कमिटी आली त्या कमिटी पुढे जेव्हा हे सगळे विषय आले तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना मुलांसाठी नवीन बॅचसाठी जे लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, ग्रंथालय असो, क्लासरूम असो किंवा लॅबोरेटरी असो, या सगळ्या गोष्टीची पूर्तता अजूनपर्यंत जून महिन्यापर्यंत केलेली नव्हती. त्यामुळे त्यांनी यावर्षी नवीन मेडिकल कॉलेज सुरू करण्यास त्यांनी सध्या आपल्याला परवानगी नाकारली. निश्चितच मी मोठ्या प्रयत्नांनी अनेक वेळा पाठलाग करून ते मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं आणि अगदी शेवटच्या टोकाला लहान लहान गोष्टीमुळे त्याची मंजुरी नाकारण्यात यावी याचं दुःख माझ्या आपल्यासोबतच मला पण झालं. आणि म्हणून या संबंधातनं आपल्या सर्वांना जागृत करावं आणि यासाठी नव्याने पुन्हा एकदा आपण एक परवानगी मागावी केंद्र सरकारला नव्याने ॲप्लिकेशन करून आणि त्यांच्या अटीची पूर्तता लवकरात लवकर करावी या दृष्टीने मी स्वतः प्रयत्नशील राहणार आहे. मला असं वाटतं की विद्यमान आमदार, खासदार, डॉक्टर, आपले खासदार तर नवीन डॉक्टर स्वतः डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं याच्यावरती काही अपेक्षा होती, परंतु याच्यात अधिक राजकारण न आणता मी स्वतः लक्ष घालून या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. आपणही जनजागृती करून या दृष्टीने आपण सरकारवरती किंवा अधिकाऱ्यांवरती जबाबदारीसाठी थोडंसं प्रेशर आणावं आणि तसं जागृती करावी अशा उद्देशाने आजची मी ही पत्रकार परिषद बोलावली आहे.
उदगीर येथे नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहारचे लोकार्पण करण्यासाठी तसेच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि शासन आपल्या दारी योजनेचे लाभ वाटप कार्यक्रमासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे नांदेड विमानतळावर राज्यपाल CP Radhakrishnan, राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा नांदेड तालुक्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आदींनी स्वागत केले. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उदगीरकडे प्रस्थान केले आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संपाचा आजचा दुसरा दिवस असून धुळे जिल्ह्यातून हा संप 100% पुकारण्यात आला आहे. जिल्ह्यातील 3000हून अधिक कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. तसेच कालपासून एकही बस धुळे आगाराच्या बाहेर गेली नसून यामुळे गणेश उत्सवासह विविध कामांसाठी बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तर दुसरीकडे नागरिकांना बाहेरगावी खाजगी गाड्यांनी जावे लागत असून या संपामुळे लाखो रुपयांचे नुकसान परिवहन महामंडळाचे होत आहे.
नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवार्थ ID द्यावी व जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी चिखली नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी संघटनेने आज घंटानाद आंदोलन केलं आहे. या संपात चिखली नगर परिषद कर्मचारी अधिकारी यांनी सहभाग घेतला आहे. त्यामुळे चिखली पालिकेचे कामकाज विस्कळीत झाले आहे. काँग्रेसचे नेते नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं 26 ऑगस्टला निधन झालं. त्यानंतर नांदेड लोकसभेची जागा रिक्त झाली आहे. या ठिकाणी पोटनिवडणुका होईल तेव्हा या ठिकाणी कोण निवडणूक लढवणार, काँग्रेस कुणाला उमेदवारी देणार, भाजप कुणाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. अशातच नांदेडचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उमेदवारीबाबतचे संकेत दिले आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य असेल, रावसाहेब दानवे ठरवतील कोण या जागेवर लढवणार असं प्रतापराव पाटील यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्र्यांच्या पक्षावर मोठी आपत्ती कोसळली आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर त्यांच्या सरकारवर जी आपत्ती कोसळली आहे त्या आपत्तीतून सावरायला त्यांना वेळ नाही. इथंच त्यांचं आपत्ती व्यवस्थापन फेल झालंय. आदित्य ठाकरे यांनी मराठवाडा दौरा जाहीर करताच मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सरकारला जाग आली. त्यांनी पंचनामे व नुकसान भरपाईचे आदेश दिले आहे, पण हे ढोंग आहे अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. काही दिवसात आचारसंहिता लागेल आणि निवडणूक प्रक्रिया पार पडेल. अशातच आता महायुतीतील वाद समोर आला आहे. पुणे जिल्ह्यातील मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. पुण्यातील मावळ विधानसभेच्या जागेवरून वाद सुरू आहे. महायुतीतील या वादामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात फूट पडणार असल्याचं बोललं जात आहे. मावळचे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहे, तर या जागेवर भाजपाने देखील दावा केला आहे. गेल्या 2 दिवसात बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे, शेतजमिनीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यातच पैनगंगा नदीला आलेल्या पुराने अनेक ठिकाणी शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. या नुकसानाची आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पाहणी केली. चिखली तालुक्यातील पेठ, उत्रादा, सोमठाणा, देवठाणा परिसरात तुपकरांनी पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. झालेल्या नुकसानाची सरकारने तातडीने 100% नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रविकांत तुपकर यांनी केली आहे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर हे आजपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहे. आंदोलनाला जाण्यापूर्वी त्यांनी ही पाहणी केली. नंतर ते सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलनासाठी रवाना झाले. अजित पवार गटाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पक्षाच्या सोशल मीडियावरून नुकतेच एक जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यामध्ये मुख्यमंत्री हा शब्द वगळून दादाचा वादा अशी टॅगलाईन वापरत लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यात आला आहे. तसेच अजित पवारांची लाडकी बहीण योजना असा उल्लेखही जाणीवपूर्वक जाहिरातीमध्ये करण्यात आला आहे. या जाहिरातीमधून महायुतीच्या सर्व नेत्यांना वगळण्यात आले आहे. केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचा फोटो लावण्यात आला आहे. तसेच या योजनेसंदर्भातील अडचणी दूर करण्यासाठी आणि महिलांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्यास सांगण्यात आले आहे. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी मंगळवारपासून एसटीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. मात्र एसटी कर्मचाऱ्यांचा हा संप बेकायदेशीर असल्याचं ठरवत औद्योगिक न्यायालयाने सरकारला संप मिटविण्याचे आदेश दिले असून या संपात सहभागी झालेल्या संघटना व कर्मचाऱ्यांना संपात सहभागी न होता तातडीने कामावर रुजू होण्याचे आदेश दिल्याने भंडारा आगारसह विभागातील एसटीचे कर्मचारी कामावर रुजू होत असल्याचं दृश्य असून बस फेऱ्या सुरू झाल्याने प्रवाशांची प्रवासाची समस्या सुटून परिस्थिती सुरळीत होताना दिसून येत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी संघटनांकडून सदर आंदोलन केले जात असल्याने त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी कामगार संघटनाच्या विरोधात औद्योगिक न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी पार पडल्यानंतर सदर आदेश सरकारला देण्यात आले आहे. सदर निर्णय लक्षात घेता आज बुधवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कृती समिती चर्चा करणार असून बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संपाबाबत काय भूमिका घेणार व मुख्यमंत्र्यांसोबत चर्चेनंतर संपावर तोडगा निघणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.